शिवाजीनगर गावठाण.
अच्छा, इथे एक अ, स्थानिक उमेदवार आहेत, त्यांचे नाव माहिती आहे आपल्याला?
स्थानिक उमेदवार माझे पहिले आत आत्ता आहेत ते अ, सिद्धार्थ शिरोळचे आहेत, पण पहिले होते आपले बाळासाहेब बोडके होते. त्यानंतर अ, वरती आम्ही हे अ, दत्ता बरेड होते.
आणि अपक्ष म्हणून पण आहेत काही.
नाही, एवढं मी एवढं नाही सांगू शकत.
कसं वाटतंय का, कशी चालली निवडणूक यावेळेस?
नाही, निवडणूक व्यवस्थित आहे, पण माझ्या हिशोबाने तरी आत्ता आहे ना, मी आत्ता दत्ता बरेटांना त्यांनी पहिल्यापासून त्यांच्याबरोबरच आहे आणि त्यांच्याबरोबर राहणार आहे. कारण अ, आमच्या इथे जे पहिले आता आता पहिले होते अ, बाळासाहेब बोडके होते, ते दहा वेळा आम्हाला भेटा, आम्ही त्यांच्याकडे जायचो. पण आता सिद्धार्थ शिरोळ आहेत, नगरसेवक असून दे किंवा अ, आमदार असून दे, पण आत्तापर्यंत आम्हाला कधी भेटले नाही आहेत.
नाही नाही, तुम्ही दत्ता बहिरटांना ओळखता म्हणून तुम्ही म्हणताय की
नाही, सिद्धार्थ शिरोळ पण आत्ता आले, त्याच्या अगोदर वेगळे होते, दुसरं असतील, पण आम्ही अ, त्यांना अजूनपर्यंत ब- भेटलो पण नाही कधी एवढ्या दहा वर्षात.
दत्ता बहिरट का निवडून येतील असं वाटतं? मागच्या वेळेस निसटता पराभव.
त्यांनी कामं एवढी केलेली आहेत की त्यांची कामाच्या हिशोबाने तुम्ही बघा, तुम्ही ते कामं बघा तुम्ही त्यांची.
काय एखादं काम तरी सांगा.
अ, भरपूर कामं आहेत. एखादं काम काय सांगायचं तुम्ही तुम्ही तुमचं चेक करा, भरपूर कामं तुम्हाला सापडतील.
उद्या अं, देशाचे पंतप्रधान पुण्यात येत आहेत, त्याचा काय फरक पडेल का या निवडणुकीत?
काही नाही पडणार.
आणि अं, लाडकी बहीण योजना?
काही नाही, फ्लॉप जाणार त्यांचे.